जामखेड ते सौताडा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एन एच पाचशे अठ्ठेचाळीस डी चे काम अनेक दिवसांपासून रखडलेले असून नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या मार्गावर वारंवार वाहतूक कोंडी होत असून अपघातांच्या घटनांमध्येही वाढ झाली आहे. पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा आणि दैनंदिन जीवनाचा प्रश्न निर्माण झालाय.
आज सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने आज प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे आणि आता या ठिकाणी भावना व्यक्त करीत असताना सर्वांनी सांगितलेलं आहे की जामखेड शहरातून जो रस्ता चालू आहे त्या रस्ता निकृष्ट दर्जाचा आहे आणि संथ गतीने चालू आहे. याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की एक अतिशय चुकीच्या पद्धतीने हे काम चालू आहे. त्यात जी मागं आपण जामखेड शहराच्या थोडं बाहेर गेल्यानंतर जी रुंदी आहे ती रुंदी जामखेड शहरात असायला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. कारण हे आपण जर बघत असतो, जर आपण गावात आल्यानंतर ही रस्त्याची रुंदी कमी करून काही व्यापाऱ्यांना वाचवण्याचं काम ती करत आहेत, अतिक्रम अतिक्रमण कमी करण्याचं अतिक्रमण जी आहे ते तोडलं जात नाही. आणि आमची मागणी की रस्ता जो मागं केलाय गावाच्या बाहेर रुंदी केलेली तीच रुंदी आपल्या जामखेड शहरात राहावी ही आमच्या सर्वांच्या वतीने ही मागणी आहे. आणि लवकरात लवकर काम हे प्रशासनाने करावी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे निवेदन दिलंय त्याची दखल घेऊन लवकरात लवकर हे काम चालू करावं ही विनंती आम्ही या ठिकाणी करतो आणि थांबतो.
या पार्श्वभूमीवर शहाजी काका राळेभात यांनी संबंधित विभाग आणि ठेकेदारांना रस्त्याचे काम तातडीने व गुणवत्तापूर्ण पद्धतीने पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश देण्याची मागणी केली आहे. तसेच येत्या दहा दिवसात रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यास समस्त जामखेडकर नागरिकांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय. आता प्रशासन या गंभीर विषयावर काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले. अशाच ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा A B Marathi news, आवाज जनतेचा.